श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सख्यांनो, श्री स्वामी समर्थ बंधू भगिनींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र अध्याय पंचवीसावा घेणार आहोत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक पालक मालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभोम नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. बिंदूर नावचे एक नगर होते. तेथील एक यवन राजा मोठा क्रूर होता. तो ब्राह्मणाचा द्वेष करीत असे. तो ब्राह्मणांना म्हणत असे, जे कोणी विद्वान ब्राह्मण असतील त्यांनी माझ्या सभेत येऊन वेद म्हणावेत. मी त्यांना पुष्कळ धन देईन. जो कोणी विशेष वेदार्थ सांगेल त्याची विशेष सन्मानाने पूजा केली जाईल. जे खरे ज्ञानी होते ते म्हणाले, आम्ही अज्ञानी आहोत, मतिहीन आहोत. पण जे खरे ज्ञानी नव्हते त्यांना द्रव्याची हाव सुटली. ते त्या ग्ले म्लेच्छापुढे जाऊन वेदार्थ वाचून दाखवू लागले. म्लेच्छाच्या मनात कपट होते. यज्ञकांडाचा अर्थ ऐकून तो म्हणाला, ब्राह्मण यज्ञ करताना रीतसरपणे पशुहत्या करतात आणि आम्हा म्लेच्छांची मात्र निंदा करतात. आम्हाला पशुचा वध करणारे म्हणतात. अशा प्रकारे तो ब्राह्मणाची निंदा करीत असे. ज्याची योग्य होती त्यांना पुष्कळ धनही देत असे. ही वार्ता देशोदेशीच्या ब्रह्मवरदांना कळाली. द्रव्याच्या आकांक्षेने पढत मूर्ख ब्राह्मण यवनाला वेद पठण करू लागू दाखवू लागले. असे चालले असता दोन दुर्दैवी ब्राह्मण त्या यवन राजाला येऊन भेटले. आम्हाला तीनही वेद येतात असे म्हणून त्या यवनापुढे आपली प्रशंसा करू लागले. आमच्याशी वेदावर चर्चा करणारे चारी राष्ट्रात कोणी नाही. जर कोणी ब्राह्मण तुझ्या नगरात असेल तर त्यांना आमच्याबरोबर चर्चा करण्यास बोलवावे. त्याचप्रमाणे राजानं आपल्या नगरातील ब्राह्मणांना बोलावले आणि म्हणाला, तुम्ही या दोघांशी चर्चा करा. जे तर्काच्या बाबतीत श्रेष्ठ ठरतील त्यांना मी भरपूर धन देईल. तेव्हा ते ब्राह्मण म्हणाले, हे दोन्ही ब्राह्मणच आम्हाला सर्वापेक्षा श्रेष्ठ आहेत, महापंडित आहेत. त्यांचीच नावे मी घोषित करून त्यांचाच सन्मान करावा. यवनाने त्या दोघांना वस्त्रे भूषणे देऊन सत्कार केला व गावातून त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली. मी जसा यवनाचा राजा आहे तसे हे विप्रांचे राजे आहेत असे तो म्हणाला. ते दोघे तामसी इतर ब्राह्मणांना दूषणे देऊन त्या राज्यात स्वतःला राजे म्हणून मिरू लागले. ते दोघे विप्र राजाला म्हणाले, तुझ्या राज्यात जर कोणी वादपटू ब्राह्मण मिळाला तर त्यांच्यासह विवाद करू व तसा कोणी मिळाला नाही तर गावोगावी जयपत्रे घेऊन पुढे जाऊ. यवनाची आज्ञा घेऊन ते तामसी विप्र सर्व नगरे हिंडत जयपत्रे घेऊन दक्षिण भा प्रांतात भीमेच्या तीरावर कुमसी गावात आले. त्रिविक्रम मुनीची ख्याती त्यांनी ऐकली होती. ते दोघे त्रिविक्रमाकडे गेले व त्याला वादविवादास आव्हान केले. त्रिविक्रमाने त्याची पूर्वकीर्ती ऐकून वाद टाळण्याचा प्रयत्न केला. गाणगापुरास नेऊन श्रीगुरूच्या हस्ते चांगला धडा शिकवावा असे त्याने विचार केला. त्याचप्रमाणे त्याच्याशी गोड बोलून त्यांना गाणगापुरास घेऊन आला. तिथे श्रीगुरूंना वंदन करून त्या ब्राह्मणाचा पूर्व इतिहास कथन केला. आमच्याशी वेदावरती वाद केला नाही तर हरलो म्हणून पत्र लिहून घ्या असे तो म्हणत आहे. मी त्याची नाना प्रकारे समजूत घातली, पण ते उर्मट ब्राह्मण ऐकतच नाहीत. म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. तरी स्वामी तुमचे वचन सर्वश्रेष्ठ आहे, तुम्ही आज्ञा करावी. श्रीगुरु त्या विप्राकडे म्हणाले, आम्ही तापसी संन्यासी लोक आहोत. आम्हाला जय पराजय सारखाच आहे. संन्यासी यतीवर विजय मिळवण्यात तुम्हाला कसला मोठेपणा आहे? गर्वाने सर्वांचा नाश होतो. देव दानव याचेही गर्वामुळे मरण ओढवले. वेदांत कुणाला कळतो? ब्रह्मदेवादिकांना सुद्धा हा मार्ग कळत नाही. हे त्याचे बोलणे ऐकून त्यांनीही वेद साद्यंत कळत नाही, तेव्हा उगाच गर्व करू नका. अशा प्रकारे श्रीगुरूंनी त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला. परंतु श्रीगुरूंचे बोलणे ऐकून ते ब्राह्मण गर्वाने भरून गेले आणि म्हणाले, आम्ही तिन्ही वेदांच्याही अंगासह संहिता जाणतो. त्यानंतर फारच अपूर्व घटना घडली, ती आपण पुढच्या अध्यायामध्ये घेणार आहोत. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय पंचवीसावा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.